Audio Jungle.
Mukundnagar प्रभाग क्रमांक तीन मध्ये नव्वद लाखांचे काम रखडले, नगरसेवक बाबा खान यांचा आयुक्तांना इशारा. अहिल्यानगर मुकुंदनगर परिसरातील प्रभाग क्रमांक तीन मध्ये दलित वस्ती सुधारणा योजनेतून मंजूर झालेले नव्वद लाख रुपयांचे काम गेल्या आठ ते नऊ महिन्यांपासून रखडले असून महापालिकेच्या हलगर्जीपणामुळे स्थानिक नागरिकांना विकास कामांपासून वंचित राहावे लागत आहे. नगरसेवक बाबा खान यांनी या कामासाठी अनेक महिने पाठपुरावा केला. निधी मंजूर झाल्यानंतर कामाचा आरंभ करण्याचा आदेश देखील निर्गमित झाला होता, मात्र प्रत्यक्षात कामाची सुरुवात झाली नाही. फाईल गायब झाल्याचे उत्तर. नगरसेवक खान यांनी वारंवार महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांच्याकडे व संबंधित अधिकाऱ्यांकडे विचारणा केली. अभियंता पारखे यांच्याकडे विचारले असता तुमची फाईल हरवली आहे, पालिकेत सापडत नाही असे उत्तर देण्यात आले. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रभाग क्रमांक तीन मधले विरोधकांनी सदर मंजूर झालेले काम अडविले आहे, म्हणजे राजकारण करताना नागरिकांचा विचार करायला पाहिजे असाही आरोप विरोधकांना बाबा खान यांनी टोला लगावला. मुकुंदनगर प्रभागातील नागरिकांच्या मूलभूत सुविधा व विकास कामांसाठी मंजूर झालेला निधी असूनही काम सुरू न होणे ही महापालिकेच्या प्रशासनाची मोठी बेफिकिरी असल्याची टीका नगरसेवक खान यांनी केली. आज पुन्हा एकदा नगरसेवक खान यांनी महापालिका आयुक्तांची भेट घेऊन निवेदन दिले. यावर आयुक्तांनी चौकशी करून कामाला लवकरच सुरुवात करण्याचे आश्वासन दिले. मात्र जर तातडीने काम सुरू झाले नाही तर आयुक्तांच्या दालनात आंदोलन छेडले जाईल असा ठाम इशारा नगरसेवक बाबा खान यांनी दिला आहे.
महानगरपालिकेमध्ये यशवंत डांगे साहेब आयुक्त यांना मी निवेदन दिलं. निवेदन या बाबतीत होतं ते मुकुंदनगर वार्ड नंबर तीन सुमारे आठ महिने झालेले माझ्या कामाची वर्क ऑर्डर झालेली, दलित इतरमध्ये माझे कामं होती, ते कामाची वर्क ऑर्डर मंजुरी घेऊन मी त्याचे टेंडर बिंडर सगळे भरलेले आहे. तरी आता मी वारंवार इकडं पालिकेमध्ये येतो, त्यांना विचारणा करतो का भो माझ्या कामाचं झालंय काय? त्यांचं म्हणणं असं आहे आज या उद्या या, मला फक्त टाळमटाळ करत आहे. या महानगरपालिकामध्ये इंजिनियर, सिटी इंजिनियर जे आहे, जे क्लार्क आहे, यांनी कोणाकडून आर्थिक घेवाण घेवाण केलेलं आहे, यांनी पैसे पाणी खाऊन माझ्या कामाला हुक लावलेलं आहे. आणि जे हुक ज्यांनी लावलं, जे इच्छुक उमेदवार आहे, मला माहीत आहे त्याला ते कोण आहे, त्याला माझ्या विरुद्ध उमेदवारी करायची आहे. मी त्याचं नाव आज काय घेणार नाही.
पण मी माझ्याकडे सगळं पुरावे त्याच्या नावाचे, त्यांनी कोणाला पैसे दिले, त्यांच्याकडून कोणी पैसे खाल्ले आणि माझ्याकडे वर्क ऑर्डर आहे. शासनाने मला प्रारंभ आदेश काढलेले, आदेश काढल्यावर पण माझे ते म्हणतात तुमचे फाईल घाट झाले, तुमचे फाईल आमच्याकडे आहेच नाही. माझे फाईल तुमच्याकडे नाही आहे, पण जे इकडे कम्प्युटर महानगरपालिकेमध्ये सर्व्हर असतो त्या सर्व्हरमध्ये ते पूर्ण डाटा अवेलेबल असतो. मी सात ते आठ महिने झाले मी गप्प बसलो. आयुक्त साहेबांना आज मी निवेदन दिलं, माझ्याकडे ते कामाची वर्क ऑर्डर आहे. आता जे जे काम आहे ते काम जे आहे ना ते ते काम आहे मरियम मस्जिद अंतर्गत सोळा लाख रुपये. त्याच्यानंतर ट्रान्सपोर्ट गल्ली दगडी चार ते काम आहे चोवीस लाख रुपये. त्याच्या मागची गल्लीचं काम आहे. आणि भाई जरीवारा गल्ली हे गल्ली आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये अजून तुम्हाला एक म्हण-, म्हणतो मी अक्सा मस्जिद जी दगडी खालचा खालचा भाग आहे तिथलं जे सोळा लाख रुपयाचं हे काम आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बोलतो मी फिरोजिया दवाखाना हॉस्पिटल. त्याच्यानंतर जे सारा कॉलनीची पुढची जी लाईन आहे सादिक भाई कॅन्टीनवाले हरिभाऊ ठोंबे, त्याच्या पुढचे जे आमचे मित्र आहे आज्जू मज्जू म्हणून विखे पाटील शाळा आहे तिथलं एक कॉन्क्रिटीकरण आहे. त्याच्यानंतर फातिमा की बच्ची किस लिंक रोड शाळा, तिथं लहान लहान मुलाची शाळा आहे तिथला त्यातला एक, एक रोड आहे. अशी माझे नव्वद लाख रुपये कामाची ही वर्क ऑर्डर आहे. त्याच्यानंतर वर्क ऑर्डर झाली, त्याच्यानंतर आम्ही डिपॉझिट भरलेले हर कामाचे ते पैसे जे आहे चौतीस हजार, कोणाचे पन्नास हजार, सुमारे ही जे पैसे हे आम्हाला आमच्या खिशातून भरावे लागतात. आता यांनी काय केलं, मी माझ्याच लायसनवर ज्याच्यावर जे लायसन आहे त्याच्यावरचे मी काम टाकलेले आहे, त्यालाही यांनी बोदरेशन टाकलं का तू ह्याच्यामध्ये जास्त पडू नको, आता तू जर का पडला तर तुझ्या तुला पुढचे जे काम आहे तुझे ते कामामध्ये आम्ही तुम्हाला अडथळा घालू, असे यांनी हे बोदरेशन केलं. आणि मला एकच सांगायचं आहे, हे इलेक्शन हे राजकारण हे साईडला ठेवायचं असतं. हे जे हे नागरिकांसाठी जे गैरसोय होती त्यांच्या मी विकासासाठी मी काम आणले होते, त्याच्यासाठी मी लय मेहनत केली होती. हे ज्यांनी पण केलेले हे घाणेरडा राजकारण केलेले, हे असे घाणेरडे राजकारण तुम्ही करू नका. आणि आता इलेक्शन आले तर झुली फैलवून हे लोकांना मतं मागणार आहे. आता मला सगळं माहिती आहे कोणी केलेलं काय केलेलं आहे. तू काळजी घेऊ नको बाबा, तुझं नाव मी बरोबर डिक्लेअर करतो. तुला तू कशी उमेदवारी करतो ना माझ्या विरुद्ध, त्याशी उमेदवारी नाही करा, ती भिकार चाले म्हणतात याला. हे खालच्या पातळीवर जाऊन यांनी राजकारण केलेले आहे. हे माझ्या न-, नजरमध्ये एक नंबरचे निर्लज्ज लोक आहे. हे लोकांच्या सोयासाठी राजकारणासाठी लोकांच्या कामामध्ये हे अडथळे टाकू राहिले, इथं येऊन पैसे देऊ राहिले. आणि मी जे कायद्याच्या दृष्टीने मी बरोबर कायद्याच्या चौकट्यामध्ये माझ्याकडे वर्क ऑर्डर आहे, माझ्याकडे टेंडर आहे आणि मी पण इकडे पाच वर्ष काम केलेले महानगरपालिकेमध्ये. मी याच्यापूर्वी पण कमीत कमी चार पाच कोटी रुपयाचे कामं केले. याच्यामध्ये आता मला काय करायचं काय नाही, जेवढा मला याच्यामध्ये खोलमध्ये जाता येणार मी नागरिकांसाठी जाणार आहे.
आणि सदर माझे आता मी आज डांगे साहेबांना निवेदन दिलं, सदर आता माझ्या कामाला सुरुवात जर का यांनी काही केली नाही तर मी स्वतः माझ्या जीवाचा ह्या आयुक्ताच्या कॅबिनमध्ये काहीतरी वेगळं काहीतरी चित्र मी घडून आणणार आहे. आणि ह्याचा जे काही जबाबदार असेल याला सिटी इंजिनियर आणि आयुक्त साहेब राहणार आहे. मी नागरिकांसाठी जे मला पाऊल उचलता येईल मी तेव्हा पाऊल उचलणार आहे.